हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical G K या यूट्यूब चॅनलवर. आज तलाठी भरतीविषयी महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. आता ही बातमी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. दोन हजार तेवीसबाबत निवड सूची व प्रतीक्षा सूची कालावधी सहा महिने इतका म्हणजे दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. दोन हजार तेवीसपर्यंत ज्या काही तलाठी भरती प्रक्रिया झाल्या होत्या त्याच्या सगळ्या भरती प्रक्रियेची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि त्यांना कालावधी म्हणून सहा महिने दिलेले होते. तर तेरा नऊ दोन हजार पंचवीसला म्हणजे तेरा सप्टेंबरलाच ती मुदत संपलेली आहे. तर आता सगळ्या वेटिंग लिस्ट झालेल्या आहेत आणि सगळ्या भरती प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहेत. काही जिल्ह्याचे राहिलेल्या आहेत, त्यासुद्धा आठ ते दहा दिवसात लवकरात लवकर पूर्ण होतील. तर त्या अनुषंगाने आपल्याला यावर्षी तलाठी भरती पुन्हा राहण्याची शक्यता फार जास्त आहे, कारण तलाठी भरतीच्या आता जागा बऱ्याच रिक्त झालेल्या आहेत. तर त्या रिक्त जागेचा आकृतीबंध वगैरे तयार करून आपल्याला लगेच कॅटेगरी वाईज आणि जिल्ह्यावाईज जागा बघायला मिळतील. मागची भरती प्रक्रिया पूर्ण झाल्यामुळे आता आपला यावर्षीच्या तलाठी भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. ही आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. तर ही तलाठी भरती आता होईल, फॉर्मसुद्धा निघतील, परंतु अभ्यास करणं खूप गरजेचं असते, कारण परीक्षा फॉर्म भरल्यानंतर खूप लवकर होते आणि परीक्षेचा कालावधीसुद्धा खूप कमी असतो. कमी वेळेत आपला अभ्यास होत नाही, म्हणून आतापासूनच आपल्याला तयारी लागायला हवं. तर त्यासाठी आपल्या चॅनलवर current affair, G K, G S, science आणि कम्प्युटरचे बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते तुम्ही जाऊन नक्की चेक करा, तुम्हाला या व्हिडिओचा नक्की फायदा होईल. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलचे व्हिडिओ आणि व्हिडिओ कंटेंट तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करायला विसरू नका. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आपल्या मित्रपरिवारापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही महत्त्वाची माहिती कळेल. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.